नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर आजचा व्लॉग चालू केला आहे कारण का तर मुंबईत आलो होतो काही दिवसापूर्वी, चार पाच दिवस इकडे थांबलो. तर प्रमोशन शूट वगैरे याची काहीतरी एक दोन कामं होती आपली, ते आटपलेली आहेत, ती झालेली आहेत. तर आज संध्याकाळी आपला परतीचा प्रवास, गावाला जाण्याचा प्रवास चालू होणार आहे. तर संध्याकाळी बसने आहे, ganesh krupa ट्रॅव्हल्सची तिकीट काढले. तर बॅगा वगैरे भरपूर आहेत म्हणून traveler ने जातोय. तर संध्याकाळी संध्याकाळी सहा नंतर गाडी येणार आहे, सहाच्या दरम्यान येईल. तर आजचा व्लॉग मुंबई ते रत्नागिरी असा प्रवास असणार आहे. तर आजचा प्रवास तुम्ही सुद्धा या व्लॉगच्या माध्यमातून अनुभवा. हायवेला आलोय आता. बॅगा किती बघा, एक दोन तीन चार पाच, माणूस एक आणि बॅगा पाच, पाच बॅगा घेऊन जायचं एवढ्या. सोडायला आलेत काका वगैरे सगळे, काकी बिकी सगळे सोडायला आले तिकडे. दोघी आलेत आता सोडायला आम्हाला. गावाला कधी येणार तुम्ही? स्कूलवरून आले आता मे मध्ये. अरे मे ला अजून वर्ष आहे.
आता एक्झाम संपल्यावर येणार.
हा
आता चौथी एक्झाम संपल्यावर येणार.
डिसे डिसेंबर मध्ये या स्विमिंग पूलला जाऊ, गावच्या स्विमिंग पूलला, गावच्या स्विमिंग पूलला जाऊया मस्तपैकी. गावचा रिसॉर्ट माहिती आहे ना, अनलिमिटेड पाणी, खाडावर मस्तपैकी. हो हो चला चल बाबू टाटा.
चल बाय.
तर निघालोय आता, बस आलेली आहे आपली, बसमध्ये बसलोय मस्तपैकी. तर हे बघा इथे बुबू आहे, बुबू कुत्रा. तर कुत्र्याला घेऊन गावाला चालले ते गाडीतून, ते सुद्धा ट्रॅव्हल्समधून. वा भारी आहे. आता गाडी संपूर्ण रिकामी आहे, नंतर पुढे पुढे भरत जाईल हळूहळू. तुम्ही बघा पाठून ट्रॅफिक जाम आहे, जोपर्यंत मालगाव क्रॉस करत नाही तोपर्यंत ट्रॅफिकच असणार आहे.
दोन तीन जण एकत्र सवय झालेली ना.
गाडी कुठे आले का माहित नाही. थोडं ट्रॅफिक मग वाव, हे भारी आहे. महोत्सव चालू आहे वाटतं इकडे बघा, महोत्सव चालू आहे. कसं दिसतोय बघा उडण खटोळा. सारखं सारखं ट्रॅफिक लागतंय. बुबू झोपला इथे, भारी ना. पहिल्या सीटवर मस्त आहे की कुत्रा घेऊन चालले. तर सारखं सारखं ट्रॅफिक लागतंय इथं. मगासपासून खूप वेळा थांबलेला आहे इथे. कुठे आले रे गाडी काय समजत नाही. एसी वाली बस बघा कशी आहे, आतमध्ये फुल एसी. तिकडे जास्त असणार या बस एसीच्या. आता सिग्नल सुटलाय. टोल आहे टोल. मुंबई महानगरपालिका शौचालय. सुसूसाठी थांबले गाडी, सुसूसाठी.
इथे गाडी थांबली होती सुसूसाठी.
गणेश कृपाने जात चाललोय गावी आणि पुन्हा निघणार आहे आपण. तर चला, आपली सीट इथं आहे दोन नंबरला. ब्ल्यू लाईट लावल्यात आता, सगळा ब्ल्यू ब्ल्यू कसं दिसतंय, निळा निळा. रात्रीच्या वाजले सव्वा दहा आणि बस थांबले इथे पेट्रोल भरण्यासाठी, डिझेल भरण्यासाठी थांबलेत या ठिकाणी सव्वा दहा वाजता रात्री. तर बुबू उतरलाय खाली, आत्ता थांबलेला आहे आता न्यू मिलन हॉटेलजवळ. इथेच गाडी थांबते ganesh krupa. आम्ही लास्ट टाइम कार्यक्रमाला मुंबईत गेलो होतो तेव्हा पण इथेच थांबलो होतो. आता उतरलेला आहे आपण इथे हॉटेलमध्ये, इथे थांबलेलं आहे आणि म्हटलं जरा बुर्जीपाव खाऊया, थोडी भूक लागले तर बुर्जीपाव खाऊया. मस्त आहे की आज उपवास आहे आपला, उपवास नाही म्हणजे वार चांगला आहे म्हणून म्हटलं बुर्जीपाव खाऊन घेऊया. आता बुर्जीपाव आलेला आहे तर खाऊया आता. मस्त आहे की गरमागरम आहे बुर्जी, मस्त आहे बऱ्यापैकी आहे. या सगळ्यांनी बुर्जीपाव खायला.
आता सगळ्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे, गाडीमध्ये जाऊन बसूया आता आपण. आपल्या हरवलेलं आलेलं आहे आणि ते थांबले गाडी इथं. झोपलो होतो मस्त इथे ताणून. हॉटेल पंचामृतमध्येच गाडी थांबले. परवा आपण इथेच जेवलो होतो चिपळूणला कामानिमित्त आलो होतो तेव्हा. हॉटेल पंचामृतच्या इथे आता झोपलो होतो ना, मस्त झोप लागली होती. लवकर जाणार आहे राखाडीत आपण. सकाळी आलेलो आहे आम्ही जाकालीत पाच वाजता आणि आता बसची वाट बघतोय अजून. हे आहे आपल्या कोकणातलं वातावरण आणि कोकणात आता आपण आलेलो आहे आणि मुंबई ते रत्नागिरी असा प्रवास होता आणि गावाला आलेलो आहे. तर आज सकाळ सकाळी मस्तपैकी फ्रेश वगैरे झालेलो आहे येऊन आणि इकडचं वातावरण हे भारीच असतं, एक नंबर, म्हणजे माहोलच भारी असतो इकडचा. तर आजचा व्लॉग इथेच थांबवण्याची वेळ झालेली आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.